नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण गौरी पूजनासाठी सुंदर असे 10 मराठी उखाणे बघणार आहोत. हे उखाणे अतिशय सोपे व आकर्षक आहेत. तर चला मग सुरुवात करूयात. पहिला उखाणा आहे, सिद्धिविनायका तुझे, सिद्धिविनायका तुझे सिद्धटेक गाव, रावांचे नाव घेते, रावांचे नाव घेते, बाप्पा आम्हाला पाव. दुसरा उखाणा आहे, गौराई माते नमन करते तुला, गौराई माते नमन करते तुला, रावांचे नाव घेते, अखंड सौभाग्य दे मला. तिसरा उखाणा आहे, सोन पावलांनी आली, सोन पावलांनी आली आमच्या घरी गौरी माता, रावांचे नाव घेते, रावांचे नाव घेते, गौराईसाठी आरती गाता. चौथा उखाणा आहे, पंचपक्वान झिम्मा फुगडी पूजा आरतीची घाई, पंचपक्वान झिम्मा फुगडी पूजा आरतीची घाई, रावांचे नाव घेते, सुखी ठेव आम्हा गौराई. पाचवा उखाणा आहे, घालुनी फुगड्या साऱ्यांनो, घालुनी फुगड्या साऱ्यांनो, हिला मनोरंजित करा, रावांचे नाव घेते, दरवर्षी गौराई ये आमच्या घरा, दरवर्षी गौराई ये आमच्या घरा. सहावा उखाणा आहे, गौरी गणपतीच्या आगमनाने, गौरी गणपतीच्या आगमनाने सजली आज धरती, रावांचे नाव घेऊन, रावांचे नाव घेऊन करते आज आरती. सातवा उखाणा आहे, आली ग गौराई, आली ग गौराई, माय माझी माहेराला, रावांचे नाव घेते, रावांचे नाव घेते, चला सर्वांनी पूजनाला. आठवा उखाणा आहे, सोन मोत्यांच्या पावली, सोन मोत्यांच्या पावली आली अंगणी गौराई, रावांना जन्म देणारी धन्य ती आई. नववा उखाणा आहे, गौरी गणपती समोर ठेवल्या, गौरी गणपती समोर ठेवल्या पंचपक्वानांच्या राशी, रावांचे नाव घेते गौरी पूजनाच्या दिवशी. आणि शेवटचा म्हणजेच दहावा उखाणा आहे, गौराईच्या समोर, गौराईच्या समोर ठेवले केशरी पेढे, रावांचे नाव घ्यायला, रावांचे नाव घ्यायला कसले हो आडेवेढे.
धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हे उखाणे आवडले असतील तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.